नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोपळ्यापासून खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत धपाटे कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला वेळ न लावता सुरुवात करूया. हे पहा, आता मी भोपळ्याचे ध धपाटे करण्यासाठी ना इथे मी कोवळा भोपळा घेतलेला आहे एक असा अर्धा, आणि हा भोपळा एकदम असा कोवळा आहे. पहा, तुम्ही जर असा निब्बर भोपळा घेतला ना तर त्याचं तुम्हाला सालं काढून ते भोपळा आहे ना किसून घ्यायचा आहे. आणि हा भोपळा मी धुवून घेतलेला आहे याचे देठ वगैरे काढून. आणि त्यासाठी आता आपल्याला साहित्य पाहून घेऊ. इथे आपल्याला एक कांदा लागणार आहे, चवीपुरती हळद लागणार आहे, चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि पिठामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपला जे धपाटे आहे ना ते एकदम खुसखुशीत होतो. आणि चार वा चमचे ना मी पोहे खायचे, त्याने मी चार चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे आपले धपाटे एकदम कुरकुरीत बनतात. आणि भरपूर अशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे एक वाटी. आता आपण वाटणासाठी साहित्य पाहून घेऊ. तर त्याचं आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आपण इथं आठ ते दहा मी अशा तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या आणि इथं कोथिंबीरचे देठ वापरलेले आहेत. हे देठ आपण वाटणामध्ये वापरले ना की आपले धपाटे एकदम चविष्ट बनतात. आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला आहे ना आता वाटण बनवून घ्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. त्यामध्ये आता आपण ह्या मिरच्या, लसूण, जिरं आणि ओवा आणि कोथिंबीरचे देठ टाकून आहे ना मस्त असं वाटण बनवून घेऊ. कोथिंबीरचे देठ तुम्ही आवर्जून वापरा. कोथिंबीर देठ वापरल्यामुळे ना आपले धपाटे एकदम मस्त आणि चविष्ट बनतात. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं वाटण पण आहे ना मस्त असं बारीक करून झालेलं आहे. हे मी वाटण पाणी न टाकता असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. पाणी जर टाकलं तर ह्या वाटणाची आपल्या पेस्ट बनली जाते, त्यामुळे पाणी न टाकता हे वाटण वाटून घ्या. हे वाटण आपण साईडला ठेवून घेऊ. आणि आता सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला एकदम असा बारीक चिरून घ्यायचा आहे चौकोनी आकारामध्ये. हे पहा, आता आपला कांदा आहे ना एकदम असा मस्त बारीक चिरून झालेला आहे. एकदम असा बारीक, तुम्हाला जेवढा बारीक चिरता येईल ना तेवढा बारीक चिरून घ्या, म्हणजे आपले धपाटे थापायच्या वेळेस धपाटे असे फाटत नाहीत किंवा व्यवस्थित थापता येतात. आता आपला कांदा आपण साईडला ठेवून घेऊ आणि जो आपण भोपळा घेतलेला आहे ना तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. हे पहा, आता मी भोपळा किसण्यासाठी ना एक परात घेतलेली आहे आणि अशी किसणी घेतलेली आहे. ते किसणीवरती मी हा भोपळा आहे ना आपल्याला असा किसून घ्यायचा आहे. जर भोपळा तुम्ही जर निबर वापरला ना तर त्याची सालं काढून तुम्ही किसून घेऊ शकता. आता हा आपल्याला भोपळा सगळा किसून घ्यायचा आहे.
हे पहा, आता आपला भोपळा मस्त असा मी किसणीने किसून घेतलेला आहे. आपल्याला भोपळा किसल्याच्या नंतर जास्त वेळ असाच ठेवून घ्यायचा नाही, नाहीतर तो असा काळा पडण्याची शक्यता असते किंवा काळा पडत काळा पडतो. तर त्यामध्ये आता आपल्याला लगेच पीठ घालून घ्यायचे आहेत. इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे ना, ते मी घालून घेणार आहे. आणि तांदळाचं पीठ आवर्जून वापरा, म्हणजे आपल्या धपाट्याला एकदम असा कुरकुरीतपणा येतो. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि जे आपण वाटण हिरव्या मिरचीचं करून घेतलं होतं ना ते टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे ना आपल्या धपाट्याला आणखी एक चव जास्त वाढते. आणि आता कांदा पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता धपाट्या त्या धपाटेला ना आपल्याला हे पाणी घालून अजिबात मळायचं नाही. ह्या भोपळ्यामध्ये अंगचंच पाणी जास्त असतं, त्यामुळे हे पीठ आहे ना आपल्याला ह्या धपाट्याच्या पाण्यामध्येच आपलं पीठ हे मळून होतं. जर लागलंच तर तुम्हाला तुमचा भोपळा कसा आहे त्यावर अवलंबून आहे. जर जास्त निबर असेल तर तुम्हाला थोडंफार पाणी लागू शकतं मळताना, किंवा पाणी लागलं तर तुम्ही थोडंसं पाणी वापरून हे पीठ चांगलं मस्त मळून घ्या. हे पहा, मी अशा प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ मळताना तुम्हाला आणखीन दुसऱ्या कुठल्या मेथी वगैरे पालक टाकायचे असतील तर तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर त्या भाज्या टाकायच्या नसतील तर तुम्ही नुसता भोपळा वापरून सुद्धा हे थालीपीठ किंवा धपाटे बनवू शकता. आता इथे मी हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता तिथं एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. आता त्या तेलामध्ये हे पीठ मी छान छान प्रकारे असं मळून घेणार आहे. असं केल्यामुळे ना मग आपण ज्यावेळेस धपाटे थापायला घेतो ना त्यावेळेस हे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे मस्त. हे पहा अशा प्रकारे हे पीठ आहे ना आपलं मळून झालेलं आहे. आता तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे दहा मिनटं पीठ भिजू देऊ शकता, किंवा जर वेळ नसेल तर तुम्ही हे पीठ लगेच धपाटे करायला घेतले तरी पण चालेल. आता मी लगेच धपाटे याचे बनवून घेणार आहे. आता आपण धपाटे बनवायला घेऊ. इथे मी धपाटे बनवण्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते आपल्याला बोट बुडून थापण्यासाठी लागणार आहे. इथे पोळपाट घेतलेला आहे, त्यावरती असं एक कापड आतरून घेतलेलं आहे मी कॉटनचं. तुम्ही कसलंही वापरलं तरी पण चालेल, तुमच्याकडे जसं अवेलेबल असेल तसं. आणि गॅसवरती तवा मी तापत ठेवलेला आहे. आता तवा तापेपर्यंत आपल्याला धपाटे करून घ्यायचे आहेत. आता या पिठाचा आपल्याला एक असा चपातीसारखा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, मी अशा प्रकारे असा गोळा करून घेतलेला आहे. आणि फडक्यावरती आपल्याला असं थोडंसं पाणी सगळीकडे शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं धपाटं थापता येणार ना, असं चिटकत नाही. आणि बोटाच्या मदतीने ना आपल्याला सगळीकडे असं एकदम असं पातळ धपाटं थापून घ्यायचं आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा, कारण मुले ना भोपळा खायला खात नाहीत आणि असं धपाट्यामध्ये भोपळा घालून जर धपाटे बनवले तर मुलं आवडीने खातात.
आता आपल्याला असंच बोटाच्या साहाय्याने ना धपाटं एकदम असं मस्त पातळ सगळीकडनं थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला असे बोट आहेत ना अशी थोडीशी नॉर्मल पाण्यामध्ये बुडून आहे ना असं कडा पण एकदम अशा व्यवस्थित पातळ थापून घ्यायचे आहेत. तर हे पहा आपलं धपाटे एकदम मस्त थापून झालेलं आहे. अशा प्रकारे एकदम असं पातळ फडक्यावरती थापलं ना ते धपाटे खायला एकदम भारी लागतं. हे धपाटे ना असंच गरम गरम मुलांना बनवून दिलं तर मुलं असेच कोरडीसुद्धा खाऊ शकतात, किंवा तुम्ही हे धपाटे शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबतसुद्धा अप्रतिम लागतात. आता हे पूर्ण आपलं धपाटं थापून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण असे होल करून घेणार आहोत चार पाच. असे होल केल्यामुळे ना आपले धपाटे तव्यावरती एकदम मस्त भाजले जातात. हे पाहता आपला तवा पण छान प्रकारे तापलेला आहे. त्यावरती मी असं तेल सगळीकडं ओलसराने पसरून घेतलेलं आहे. आता त्यावरती आपल्याला हे धपाटे ना असं कापडासहित उचलून टाकून घ्यायचं आहे. हे पहा तव्यावरती धपाटे टाकल्याच्या नंतर जे आपण हो होल पाळलेले आहेत ना त्यामध्ये असं तेल सोडून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे आपलं धपाटे ना एक सारखं सगळीकडनं भाजलं जातं. आणि असं कडाने पण तेल असं सोडून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती एकदम मस्त कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. हे पहा धपाट्याच्या कढाईत अशा तेल सुटल्या सोडल्यानंतर अशा सुटतात आणि एकदम धपाटे ना आपलं एकदम मस्त उलटल्या जातं. आता आपण दुसऱ्या साईडने पण असं उलटून आहे ना थोडंसं तेल सोडून कडेने मस्त असं खरपूस भाजून घेऊ. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे भोपळ्याचे धपाटे करून पहा. मुलांना कळत पण नाही की यामध्ये भोपळा घातलेला आहे. आणि हे भोपळे खायला एकदम असे कुरकुरीत तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आणि खुसखुशीतसुद्धा लागतात. तर असंच आपण आता हे धपाटे ना मस्त शेकून घेऊ. आता वरती धपाटं चांगलं आपलं भाजतंय तोपर्यंत आपण खाली एक असा पोळपाटावरती उंडा करून घेतलेला आहे आणि ते पण धपाटा मी ना असं बोटाने थापून घेणार आहे. असेच सगळे धपाटे मी बनवून घेणार आहे. हे पहा आता आपलं दुसऱ्या पण साईडने धपाट्याने एकदम मस्त खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि राहिलेले धपाटे पण येत नाही एकदम अशाच प्रकारे मी बनवून घेणार आहे. हे पहा आता मी सर्व अशा प्रकारे धपाटे ना बनवून घेतलेले आहेत. तेवढ्या पिठाच्या प्रमाणामध्ये आपले सात धपाटे तयार झालेले आहेत. आमचे दोन तर गरम गरम आमच्या छोट्या उंदीर मामाने संपवलेले पण आहेत.
आणि तुम्ही पण नक्की अशा पिठं मिसळून भोपळा घालून धपाटे नक्की बनवून पहा, एकदम मस्त लागतात. तुमची पण मुलं भोपळा खात नसतील तर ते सुद्धा हे आवडीने खातील. आणि धपाटे कोणाला आवडत नाही तो लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतात. तुम्हाला जर माझ्या धपाट्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. असे स्वस्त खा आणि मस्त राहा.